नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा YK digital मराठीमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची पहिली यादी जाहीर झाली आहे. त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिली यादी कुठे आली आहे, कुठल्या जिल्ह्याची आली आहे याची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेजारी येणारे जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचले जातील. मित्रांनो, चला बघूया तुमचं नाव आहे का आणि आपल्याला कुठल्या वेबसाईटवरनं हे शोधायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिलं तुम्हाला गुगलला जायचं आहे. गुगलला जाऊन तुम्हाला धुळे कॉर्पोरेशन सर्च करायचं आहे. धुळे कॉर्पोरेशन सर्च केल्यानंतर ना जे पहिलं पेज तुम्हाला दिसतंय, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थी यादी, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही ऑफिशियल साईट्सवरती येसान. त्याच्यानंतर त्यांनी याद्या वॉर्डप्रमाणे जाहीर केल्या आहेत. वॉर्ड 19पर्यंत त्यांच्या याद्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही जर आता मी तुम्हाला दाखवतो वॉर्ड नंबर 1ची यादी ओपन करून, जसं की त्यांनी PDF फॉर्मॅटमध्ये संपूर्ण माहिती ज्यांना ज्यांना लाभ मिळणार आहे त्यांची नावं दिलेली आहेत, पण त्यांनी थोडीसुद्धा प्रायव्हसी इथे ठेवलेली नाही आहे. Because प्रत्येक जणांचा कॉन्टॅक्ट नंबर, बँक डिटेल्स हे सगळं काही कुणालाही दिसतंय. तर हे थोडं पर्सनलाइज करायला हवं होतं, पण हे धुळे कॉर्पोरेशनने अजून केलेलं नाही आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव जे आहे ते शोधू शकता. कंट्रोल F करायचं आहे. जर तुम्ही PCमध्ये बघत असाल तर तुम्ही कंट्रोल F करून तुमचं नाव शोधू शकता, पण तुम्हाला नाव मराठीत टाकायला लागणार आहे. त्याच्यापेक्षा सगळ्यात बेस्ट आहे की तुम्ही मोबाईल नंबर टाकाल. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही पूर्ण वेबसाईटवरती 19 वॉर्डच्या याद्या आहेत. तुम्ही कुठल्याही यादीवरती क्लिक करून तुमचं कुठल्या यादीत नाव आहे हे तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.